सहा महिन्याचा संसार आणि अचानक सासूचा खून. जालन्यात प्रतीक्षा या सुनेने एकोणीस वेळा धारदार शस्त्राने सविता शिनगारे यांच्यावर वार करत हत्या केली. पण यामागे फक्त भांडण कारणीभूत होतं की लपवलेलं गुपित? नेमकं काय घडलं पाहण्याआधी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. जालना शहरातील प्रियदर्शिनी कॉलनीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रतीक्षा या सहा महिन्यापूर्वी लग्न झालेल्या सुनेने आपल्या सासू सविता शिनगारे यांचा निर्घृण खून केला आहे. घरात कुणी नसताना तिने धारदार शस्त्राने तब्बल एकोणीस वेळा वार करत त्यांचा जीव घेतला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनेचा तपास करत असताना आकाश शिनगारे नावाचा तरुण लातूरहून तडकाफडकी जिल्हा रुग्णालयात पोहोचला. आईचा मृतदेह पाहून त्याने टाहो फोडला. आईसोबत पटत नव्हतं तर मला मारायचं होतं, असा त्याचा हृदयद्रावक सवाल होता. प्राथमिक चौकशीतून समोर आला की काही दिवसांपासून सासूबाईंना प्रतीक्षा कोणाशी तरी सतत फोनवर बोलते याची शंका होती. त्यांनी या गोष्टीबाबत विचारणा केल्यावर दोघीत वाद वाढला आणि एक दिवस सुनेने सासूवर जीवघेणा हल्ला केला. या घटनेमुळे एकच प्रश्न निर्माण होतो, केवळ संशय आणि भांडणामुळे एखादी सून आपल्या सासूचा इतक्या निर्दयपणे खून करू शकते का? फक्त संशयातून इतकी क्रूरता? यामागे दडले आहे दुसरे काही गूढ? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये जरूर लिहा.
अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.